चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर 4 ते 5 वाहनांचा झाला विचित्र अपघात. धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर चाळीसगाव चौफुली परिसर मुंबई आग्रा महामार्गावर उभ्या असलेल्या पिकअप वाहनाला पाठीमागून लक्झरी बसने धडक दिली. त्यानंतर लक्झरीच्या या धडकेनंतर पिकअप वाहन टेम्पो ट्रॅव्हल्स वरती धडकले, तसेच दुचाकीला देखील या ट्रॅव्हल्सची धडक बसली आहे. या विचित्र अपघातानंतर लक्झरी बस चालकाने घटनास्थळावरून तात्काळ पळ काढला, परंतु संबंधित पिकअप चालकाने लक्झरी बसचा पाठलाग करत जवळपास पळालेल्या लक्झरी बसला नगाव बारी येथे अडवून परिसरातील नागरिकांनी व पिकअप वाहनातील चालक व इतर सहकाऱ्यांनी चांगलाच चोप दिला आहे. सुदैवाने या अपघातात किरकोळ जखमी वगळता कुणीही जास्त गंभीर प्रमाणात जखमी झालेले नाही. सुदैवाने या विचित्र अपघातात जीवितहानी टळली असली तरी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. चाळीसगाव रोड पोलीस या विचित्र अपघाताचा पुढील तपास करीत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.